चिम्मुनी काय आणलं? चिम्मुनी
आणले. हा.
चिम्मुनी काय आणलं? टक्कल केली का?
एका मला दाखवायला आणलंय ते तकले टाकून घे काका इडू गाडी
हा,
कधी केली ग? तिला केली का?
आज सकाळी केली.
काय काय बास्केट मध्ये?
मला आलो गावावरून फिरून, चला टक्कल करून टाका आता.
ए, डोकं काय तुझं मधी?
हं. आता तिची बास्केट पाहायला आणली, मला पाहू द्या ना.
काय बास्केट मध्ये? काय काय बास्केट मध्ये?
खायचं तर असं सगळं.
कोण आहे, कोण आहे ग?
ते काय ते खटकी दाबायची खाली वर वाढायची.
हा का?
चला, बास्केट मध्ये काय काय?
अशी का?
चला पाहू द्या बास्केट मध्ये काय आहे. काय बाबू, कुलकुले
यो बाबू, दाखव ग का मामाला दाखव. या पा वाटी वाटी.
एवढे काय कुरकुरे?
हा, इथं ठेवा.
हा,
अजून ही बाय फुटाणे, अजून खाऊ फुटाणेच आहे.
हे काय कुरकुरे? फुटाणे. हे काय?
बिशीट. यो बाबो, इकडं टाकलं. हे काय? पापडी पापडी. यो बाबो, गुडशेव रेवड्या.
हे काय? गुडशेव.
या पाहिलं ना?
हे काय पोंगे?
पोंगे, बिस्किट. याच्यात काय? फुटाणे. ठेवा, परत द्या ना ठेवून. इकडं लावू का? हा हा. या बिस्किटचा पुडा एवढं खायला आणलंय ना. आता ठेवा.
आज साफसफाई करून ठेवा.
हा, ठेवा. बिस्किटचा पुडा ठेवा. हा, पोंग्या ठेवा, पापडी ठेवा, ठेवा सगळं. वाट्या ठेवा. हा, फुटाणे ठेवा. लावून घ्या, खाऊन घेऊ नका. थांब थांब थांब. खायचं ना? अन खा ना मग. पोंगे कुठे ते काढ. ते ये गुडशेव आहे. दर ये पोंगे गुडशेव ठेवून. हा,
टक्कू का बरं केली?
नका द्या न काढून, सुटायचा गागाट. हा, गोडशेव खायची कंदर ना. सोलून देऊ का? पोंगे पोंगे छान छान. तर पोंगे. हम्म. दाखव बर याच्यात, दाखव कॅमेऱ्यात म्हणा. पाहिलं ना? छान छान. किती काय काय म्हण खायला. टक्कल किती चमकती म्हणा. नको नको, मला उपास आहे. तुला खाय उपास आहे मग तिला.
आज गुरुवार धरला का?
जेवण झालंय आता. मंगळवार राहतोय, गुरुवार. हा, ठेवलं बाय दाबून. हम्म.
नाही बाई, मला उपास आहे. तो डबा आणला ना मला खायला.
पेलं का पाणी? पाणी पेले का तुला?
अंधारात दिसतच नाही ग.
हम्म, लय भारी हलवी.
हलवी किती ही काय हलवी ती? कधी रात्री केलते काय?
रात्री मला स्वयंपाक करायला काय झोपायला गेले, म्हणले खाऊ हलकं सालकं काहीतरी खाल्ले पोरी.
हे पोंग्या खाऊ राहिले ना, मला भूक लागली इथे जेवेल नाही.
ते आता पण करायला बस ना, तू खाय ना. हम्म? काय टाकलं शिंग?
हे रेटून हे पोंग्या खाय.
कसं लागत नाही भाजी मी आता अजून नाही काय चव नाही
चांगलं, उलट तेलकटापेक्षा चांगलं.
ना.
नाव काय सांग नाव.
त्याला कटिंग घ्यायच्या आधीच आंघोळ करून घे.
हम्म.
तुझं नाव सांग काय?
इडे ना
काव्या
काव्या.
काव्या.
मग भगवती वसंत डोंगरे.
पूर्ण नाव सांग.
डोंगर आहे तुम्ही?
राहणार नायगाव.
नाही. हा.
राहणार.